सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीन ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर रोजी जागतिक संयम दिन साजरा केला जातो, जो लोकांना दारू सोडण्यास प्रोत्साहित करतो. जगभरातील संयम हालचालींच्या इतिहासाबद्दल जाणून घेण्याचा हा दिवस आहे. आता आपण तीन ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सोळाशे सत्तर शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली. सतराशे अठ्ठ्याहत्तर ब्रिटिश दर्यावर्दी कॅप्टन जेम्स कुक अलास्का येथे पोहोचले. एकोणीसशे बत्तीस इराकला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पस्तीस जनरल डी बोनोच्या नेतृत्वाखाली इटलीने इथिओपिया पादाक्रांत केले. एकोणीसशे बावन्न युनायटेड किंगडमने यशस्वीरित्या अण्वस्त्र शस्त्रांची चाचणी करून जगातील तिसरे परमाणु ऊर्जा सशस्त्र राष्ट्र बनले. एकोणीसशे नव्वद पूर्व जर्मनी व पश्चिम जर्मनीचे एकत्रीकरण झाले. एकोणीसशे पंच्याण्णव ओ जे सिम्पसनची आपल्या भूतपूर्व पत्नी निकोल सिम्पसन व तिचा मित्र डोनाल्ड कोलमनच्या खुनाच्या आरोपातून सुटका. दोन हजार नऊ तुर्की कौन्सिल अझरबै अझरबैजान, कझाकस्तान, किर्गिस्तान आणि तुर्की तुर्की कौन्सिलमध्ये सामील झाले. एकोणीसशे एक्कावन्न कोरियन युद्ध, मेरिंग सँडची पहिली लढाई कॉमनवेल्थ सैन्याने कम्युनिस्ट चिनी सैन्याविरुद्ध लढली. एकोणीसशे एकोणपन्नास डब्ल्यू ई आर डी अमेरिकेतील पहिले कृष्णवर्णीय मालकीचे रेडिओ स्टेशन अटलांटा येथे सुरू. एकोणीसशे बेचाळीस जर्मन व्ही टू रॉकेट विक्रमी पंचेचाळीस किलोमीटर उंचीवर पोहोचले. एकोणीसशे तीस जर्मन समाजवादी कामगार पक्ष या डाव्या पक्षां पक्षाची पोलंडमध्ये स्थापना झाली. एकोणीसशे एकोणतीस युगोस्लाव्हिया, सर्ब, क्रोएट्स आणि स्लोव्हेन्सच्या राज्याचे नामकरण करण्यात आले. सतराशे एकोणचाळीस रशियन तुर्की युद्ध, नीसचा करार, ऑटोमन साम्राज्य आणि रशियाने करारावर स्वाक्षरी केली आणि हे युद्ध संपले. आपण तीन ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. एकोणावीसशे तीन हैदराबाद संस्थानमधील स्वातंत्र्य चळवळीचे नेते, समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ स्वामी रामानंद तीर्थ यांचा जन्म. एकोणीसशे सात निबंध, लघुकथा, कादंबरी, कविता आदी साहित्य प्रकार हाताळणारे लेखक नरहर शेषराव पोहनेरकर यांचा जन्म. एकोणीसशे चौदा टीकाकार म वा धोंड यांचा जन्म. एकोणीसशे एकोणावीस नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थतज्ज्ञ जेम्स बुकॅनन यांचा जन्म. एकोणीसशे एकवीस ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू रे लिंडवॉक यांचा जन्म. एकोणावीसशे अडोतीस पेरू देशाचे सहासष्टवे राष्ट्राध्यक्ष पेड्रो पाब्लो कुझिन्स्की यांचा जन्म. एकोणीसशे पंचवीस अमेरिकन पियानोवादक आणि निर्माते, न्यूपोर्ट लोक महोत्सवाचे सह स्थापना करणारे जॉर्ज वेन यांचा जन्म. एकोणीसशे तीन तुर्की देशाचे माजी अध्यक्ष टेकी रिबुरून यांचा जन्म. अठराशे नव्वद मेक्सिको देशाचे अठ्ठेचाळीसवे अध्यक्ष एमिलिओ पोर्टेस गिल यांचा जन्म. अठराशे एकोणनव्वद जर्मन पत्रकार आणि कार्यकर्ते, नोबेल पारितोषिक विजेते कार्ल फॉन ओझिएस्की यांचा जन्म. आता आपण तीन ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे सदुसष्ट शिवणयंत्राचे संशोधक इलियास होवे यांचे निधन. अठराशे एक्क्याण्णव फ्रेंच गणिती एडवर्ड लुकास यांचे निधन. एकोणीसशे एकोणसाठ विनोदी लेखक, विडंबनकार व स्तंभलेखक दत्तात्रय तुकाराम तथा दत्तू बांदेकर उर्फ सख्याहरी यांचे निधन. एकोणावीसशे पंच्याण्णव भारतीय लेखक, राजकारणी माननीय प सी यांचे निधन. एकोणावीसशे नव्याण्णव सोनी कॉर्पोरेशनचे संस्थापक अकिओ मोरिटा यांचे निधन. दोन हजार सात सलमान खान आणि त्याच्या बॉडीगार्ड यांच्याविरुद्ध F R F I R नोंदवणारे रवींद्र पाटील यांचे टी बी रोगामुळे निधन. दोन हजार पंधरा पाकिस्तानी इतिहासकार आणि लेखक मोहम्मद नवाज खान यांचे निधन. दोन हजार बारा भारतीय शास्त्रज्ञ आणि विद्वान अब्दुल हक अन्सारी यांचे निधन. एकोणीसशे त्र्याण्णव American sergeant medal of honour विजेते गॅरी गॉर्डन यांचे निधन. एकोणीसशे त्र्याण्णव American sergeant medical medal of honour विजेते रँडी शुगर्ट यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बव्हेरियन लेफ्टनंट आणि राजकारणी, बव्हेरिया देशाचे मंत्री अध्यक्ष फ्रान्झ जोसेफ स्ट्राउस यांचे निधन. एकोणीसशे एकोणसाठ जमानी जपानी सुमो कुस्तीपटू सत्तावीसवे योकोसुना टोचिगिमिया मोरिया यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीन ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.